नमस्कार, रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही आलेलो आहोत परत शेतामध्ये भाजी काढण्यासाठी. तुम्ही म्हणाल की रोज रोज भाजी काढता ताई, पण आता काय करणार, भाजी आहे तेवढी काढायला तर लागणारच ना. खर्च केलेला आहे तेवढा वसूल तर करायलाच लागणार. आणि त्या भाजी पण काढली पाहिजे, कारण की भाजीला पण आता खूप चांगला भाव आहे. तर काल आम्ही काढलेली होती ती मेथीची भाजी पण आज चांगल्या भावात गेलेली आहे आणि 3000 रुपये शेकडा अशी ती भाजी आमची गेलेली आहे मेथीची. आणि कांदापात पण 2500 रुपये गेलेली आहे. हा म्हणजे अशी 25 रुपये जुडी आणि 30 रुपये जुडी अशी हाती विक्रीनंच भाजी विकलेली आहे. आणि आज आम्ही परत पालकाची भाजी काढायला आलेलो होतो. तर इकडंच मी मिरच्याच्या वावरामध्ये चक्कर द्यायला आलेले होते. तर खूप दिवसापासून हा वालाचा वेल लावलेला आहे आणि त्या वालाच्या वेलाला आज फुलं लागलेले आहे. तर लोकांच्या शेंगा झाडं पार तुटून गेले आणि आमच्या शेंगाला आत्ताशी फुलं लागलेले आहे. तर म्हणजे आता असं वाटतंय की त्या झाडाला आत्ता शेंगा लागतील. एवढ्या दिवसापासून झाड लावलेलं होतं आणि आज फुलं बघितले आले. तर म्हणजे आत्तापासून थंडीत आता फुल ते शेंगा चालू होणार आहे. आणि झाड पण म्हणजे वालाची बी पण एकच लावलेली होती, तर त्या एका वालाच्या बीचं बघा किती मोठं झाड झालेलं आहे. तर हे बघा, या वालाच्या बीचं म्हणजे झाडाचं किती मोठं बोर्ड झालेलं आहे आणि आत्ताशी त्याला फुलं लागलेले आहे. तर तुम्ही म्हणाल की हे झाडाचं बूड आहे की काय आहे, मला पण विश्वास बसत नव्हता, पण आज बघितलं तर खूप मोठं हे झाडाचं बूड झालेलं आहे. आणि झाड तर खूप असं पसरलेलं आहे. हे बघा, इथे लिंब आहे, ते लिंबावरती पण झाड गेलेलं आहे. इथे लिंबाचं झाड आहे शेतातच, ते लिंबाच्या झाडावर पूर्ण झाडाला आणि त्या एका वालाच्या बीनं एवढा परोपकार करून ठेवलेला आहे. आणि अशा शेंगा जर चालू झाल्या तर किती शेंगा चालू होतील बघा. आणि फुलं पण लागलेली आहे बघा. तर ह्या झाडाची फुलं निळे आहेत आणि शेंगा पण अशा चॉकलेटी कलरच्या शेंगा असतात त्याला. गवारीच्या शेंगा लावलेल्या होत्या आणि त्या शेंगा तोडाय वाचून कामं खूप सारी होते, त्यामुळे शेंगांकडे पण कोणी आलेलं नाही आणि शेंगा बघा निबार होऊन गेलेल्या आहेत.
मिरच्या पण दिवाळीच्या कामामुळे मिरच्या निम्म्या तोडल्या आणि निम्म्या तशाच राहिलेल्या आहे. तर मिरच्या पण लाल होऊन चाललेल्या आहे आणि खूप साऱ्या मिरच्या झाडांना पण लागलेल्या आहे. घरात दिवाळीचं आवरायचं आणि शेतात कामं खूप असल्यामुळे काही कोणतंच काम असं पुरं होईना. आणि आत्ताच दिवाळी झाली कुठं नाही तर पावसाने तर खूप जोर दिला आहे. पावसाचा रात्रीचा खूप पाऊस झालेला आहे. वावरात पाणी साचलेलं आहे, एवढा पाऊस झालेला आहे. आणि पाऊस झालेला होता रात्री आणि आत्तापर्यंत एवढं पाणी साचलेलं आहे वावरामध्ये. तर आत्ताच आम्ही आलेलो आहो घरी आणि भाजीपाला घेऊन गेलेले आहे काका. राम काका म्हणजे रामचे पप्पा. आणि मी आणलेले आहे शेतातून ही भाजी. भाजी बघा कशाची आहे. तर आम्ही या भाजीला म्हणतो तांदूळख्याची भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रामने बघा काय आणलेलं आहे. तर हे बघा, रामने त्याच्या म्हणजे माझ्या जाऊबाई आहे, चुलत जाऊबाई, त्यांच्या इथून जांब आणलेले आहे. त्या आलेल्या होत्या शेतामध्ये भाजी न्यायला आणि त्या बोलल्या की रामला आमच्या इकडं पेरू आहे, पेरू न्यायला ये. मग राम गेलेला होता, पिशवी भरून घेऊन आला पेरू. आणि पेरू पण खूप छान आहे ते, म्हणजे ते आम्हाला दरवेळेस देत असतात पेरू. आणि झाडाला त्यांचं झाड छोटं आहे पण पेरू खूप आहे त्यांच्या झाडाला आणि त्या कधीच नाही म्हणत नाही. कोणी पण येतं आणि पेरू घेऊन जातं त्यांच्याकडून, पण त्या कधीच पेरू असं नका नेऊ असं कधीच म्हणत नाही कोणालाच.